मार्ग धम्माचा धरण्यात शान आहे, बुद्धवंदना अनुसरण्यात शान आहे. कार्य बाबाचे करण्यात शान आहे आणि आले जर मरण तर त्या मरणात शान आहे. आठवावा भीमाने हो दिलेला धडा, न्याय हक्कासाठी करा रक्ताचा सडा. भीमवीरानो उठा, उठा रे उठा उठा, भीमवीरानो उठा, लढविण्या लढा नाही तर भरावा चुडा, दोन्ही हातामधी नाही तर भरावा चुडा, दोन्ही हातामधी नाही तर भरावा चुडा. शिका, संघटित व्हा, करा उत्कर्ष, संघटित होऊन पुन्हा करावा संघर्ष, संघटित होऊन पुन्हा करावा संघर्ष. पुढे पुढे न्यावा तो भीमाचा गाडा, पुढे पुढे न्यावा तो भीमाचा गाडा. भीमवीरानो उठा, उठा रे आता उठा, भीमवीरानो उठा, लढविण्या लढा नाही तर भरावा चुडा, दोन्ही हातामधी नाही तर भरावा चुडा, दोन्ही हातामधी नाही तर भरावा चुडा. वेळही नाही मागे दडण्याची, वेळही नाही मागे दडण्याची, लाचार होऊनी पाया पडण्याची, लाचार होऊनी पाया पडण्याची. जातीवाद्याचा फोडा पापाचा घडा, जातीवाद्याचा फोडा पापाचा घडा. भीमवीरानो उठा, उठा रे उठा उठा, भीमवीरानो उठा, लढविण्या लढा नाही तर भरावा चुडा, दोन्ही हातामधी नाही तर भरावा चुडा, दोन्ही हातामधी नाही तर भरावा चुडा. मर्दाच्या त्या रणमैदानी भीम पाणी भीम शक्तीच दावा मैदानी, मर्दाच्या त्या रणमैदानी पाणी भीम शक्तीच दावा मैदानी. कैलास बघा तो रणात खडा, कैलास बघा तो रणात खडा, भीमवीरानो उठा, उठा रे आता उठा, भीमवीरानो उठा, लढविण्या लढा नाही तर भरावा चुडा दोन्ही हातामधी, नाही तर भरावा चुडा दोन्ही हातामधी, नाही तर भरावा चुडा. आठवावा भीमाने हो दिलेला धडा, न्याय हक्कासाठी करा रक्ताचा सडा. भीमवीरानो उठा, उठा रे आता उठा, भीमवीरानो उठा, उठा रे आता उठा, लढविण्या लढा नाही तर भरावा चुडा दोन्ही हातामधी, नाही तर भरावा चुडा दोन्ही हातामधी, नाही तर भरावा चुडा.